भारतीय संस्कृतीत पृथ्वीला भूमाता म्हटलं गेलंय. अथर्ववेदात माता भूमी ही पुत्रोहम पृथिव्याः, अर्थात पृथ्वी ही माझी माता आहे आणि मी तिचा पुत्र आहे असं म्हटलंय. याच आपल्या मूलभूत विचारांमुळे भारत हा आपल्यासाठी केवळ भूमीचा तुकडा नाही, तर आपण त्याला एका आईचं रूप दिलं आहे. जसे आपली आई आपल्यावर प्रेम करते, आपलं पालनपोषण करते, त्याचप्रमाणे ही भारतमाता आपल्या देशाची भूमी, नद्या, डोंगर आणि इथल्या लोकांना सांभाळते. या आपल्या श्रद्धेमुळे आपल्या देशावर प्रेम करणं हे फक्त कर्तव्य राहत नाही, तर ते आपल्या आईवर प्रेम करण्यासारखं पवित्र होतं. या भावनेमुळेच मातृप्रेम आणि राष्ट्रप्रेम दोन्ही एकसारखं वाटू लागतात. आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली असून सर्वप्रथम सर्वांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा. याचंच औचित्य साधून आपण भारतमातेचं स्मरण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत साहिल आमरे. भारतमाता या संकल्पनेला साहित्यिक आणि वैचारिक अधिष्ठान देण्याचं श्रेय प्रामुख्याने बंकिमचंद्र चटर्जी यांना जातं. त्यांनी 1870च्या दशकात वंदे मातरम हे काव्य लिहिलं, जे पुढे त्यांच्या 1882 साली प्रकाशित झालेल्या आनंदमठ या राजकीय कादंबरीत समाविष्ट करण्यात आलं. या काव्यात बंकिमचंद्रांनी मातृभूमीचं वर्णन केवळ एक भूमी म्हणून न करता तिला दुर्गा दशप्रहण धारिणी, कमला कमलदल विहारिणी आणि वाणी विद्यादायिनी या प्रकारे संबोधलेलं आहे. हे गीत केवळ राष्ट्राची स्तुती नसून मातृभूमीला साक्षात देवीच्या रूपात पूजणारं एक शक्तिशाली स्तोत्र आहे. आनंदमठ ही कादंबरी 1773 साली बंगालमध्ये झालेल्या संन्याशांच्या बंडाच्या ऐतिहासिक घटनेवर आधारित आहे. या कादंबरीत देशभक्त संन्यासी वंदे मातरमचा जयघोष करत भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण करताना दाखवले आहेत. या संन्याशांनी स्वतःला भारतमातेचे संतान म्हणजेच अपत्य म्हणून संबोधलं. बंकिमचंद्रांनी यातून एक अत्यंत प्रभावी रूपक तयार केले. भारतमाता ही परकीय जुलुमात अडकलेली आई असून तिचं संतान म्हणून भारतीयांनी तिच्या स्वातंत्र्यासाठी बंड करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. हा साहित्यिक आविष्कार नंतरच्या स्वातंत्र्य चळवळीतील अनेक क्रांतिकारकांसाठी एक वैचारिक प्रेरणा बनला. स्वातंत्र्य लढ्याला एक ऐतिहासिक आणि नैतिक अधिष्ठान देऊन बंकिमचंद्रांनी भारतमाता या कल्पनेला राष्ट्रीय चेतनेचे केंद्र बनवले. 1905मध्ये अबनींद्रनाथ टागोर यांनी काढलेल्या भारतमाता या चित्राने भारतीय स्वातंत्र्य चळवळीला एक नवीन दिशा दिली. हे चित्र केवळ एक कलाकृती नसून ते राष्ट्रप्रेमाचे आणि स्वदेशी चळवळीचं एक शक्तिशाली प्रतीक बनलं. या चित्रात भारतमातेला एका साध्वीच्या रूपात म्हणजे संन्यासिनीसारखं दाखवण्यात आलंय. तिच्या चेहऱ्यावर शांतता आणि दैवी भाव दिसतात. तिच्या शरीरावर भगव्या रंगाचं वस्त्र आहे, जे त्याग, बलिदान आणि अध्यात्म यांचं प्रतीक आहे.
चित्रात भारतमातेच्या चार हातांमध्ये चार वेगवेगळ्या वस्तू आहेत. या प्रत्येक वस्तूचा एक खास अर्थ आहे. पहिलं म्हणजे श्वेतवस्त्र, जे उत्पादन आणि उद्योजकतेचे प्रतीक आहे. दुसरं पुस्तक, जे ज्ञानाचं प्रतीक आहे. तिसरं धान्याची लोंबी, जी अन्न आणि समृद्धीचं प्रतीक आहे. आणि चौथं म्हणजे जपमाळ, जी भारताच्या आध्यात्मिक स्वभावाचं प्रतीक आहे. हे चित्र 1905च्या बंगाल फाळणीच्या वेळी आणि नंतर सुरू झालेल्या स्वदेशी चळवळीत खूप लोकप्रिय झालं. बंगाल फाळणीमुळे देशभरात ब्रिटिश राजवटीविरोधात असंतोष वाढत होता. अशावेळी अबनींद्रनाथ टागोर यांनी काढलेल्या या चित्राने लोकांच्या मनात एकता आणि राष्ट्रीय अस्मितेची भावना जागृत केली. हे चित्र पाहून लोकांना जाणवले की भारतमाता ही फक्त एक भौगोलिक भूमी नसून ती एका आई समान आहे, जी आपल्याला ज्ञान, अन्न, वस्त्र आणि आध्यात्मिक मार्गदर्शन देते. यामुळे स्वातंत्र्य सैनिकांना आणि सामान्य लोकांना देशासाठी एकत्र येण्याची आणि लढण्याची प्रेरणाही मिळाली. 1905मध्ये जेव्हा ब्रिटिश सरकारने बंगालची फाळणी करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्याला जोरदार विरोध झाला. या फाळणीविरोधी आंदोलनाचा आणि स्वदेशी चळवळीचा भाग म्हणून अबनींद्रनाथ टागोर यांनी हे चित्र काढलं होतं. हे चित्र मुळात बंगालच्या एकतेचं प्रतीक होतं. बंगालच्या लोकांनी एकत्र येऊन फाळणीला विरोध करावा अशी भावना त्यामागे होती. चित्रातील बंगमाता हे दुःख, त्याग आणि देशाच्या संरक्षणासाठी उभं राहण्याचं प्रतीक मानलं गेलं. पण या चित्रातील भावना इतकी प्रभावी आणि शक्तिशाली होती की ती केवळ बंगालपुरती मर्यादित राहिली नाही. स्वदेशी चळवळ लवकरच देशभर पसरली आणि हे चित्र संपूर्ण भारतीय राष्ट्रवादाचं प्रतीक बनलं. त्यामुळे जे चित्र सुरुवातीला बंगालच्या लोकांनी आपली बंगमाता म्हणून मानलं होतं, ते कालांतराने सर्व भारतीयांनी आपली भारतमाता म्हणून स्वीकारलं. या बदलामुळे हे चित्र एका प्रदेशाच्या अस्मितेतून बाहेर पडून संपूर्ण राष्ट्राला एकत्र आणणारं एक शक्तिशाली चिन्ह बनलं. पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर यांनी काढलेलं चित्रही प्रसिद्ध आहे. त्यांनी भारतमातेला एका बाळासोबत दाखवलं आहे, ज्यामुळे ती खऱ्या आईसारखीच दिसते. या चित्रात भारतमातेच्या साडीचा भाग हा भारताच्या नकाशासारखा दिसतो. त्यांच्या पायाजवळ दिसणारं पाणी हे हिंदी महासागराचं प्रतीक आहे. जवळच असलेला दगड हा श्रीलंकेसारखा दिसतो. अशा चित्रांमुळे भारतमाता ही फक्त एक कल्पना न राहता एक जिवंत आणि प्रेमळ मातृमूर्ती बनली. स्वामी विवेकानंद यांनी भारतमाता या संकल्पनेला एक नव्या उंचीवर नेलं. 1897 साली मद्रासमध्ये दिलेल्या एका भाषणात त्यांनी भारतीयांना आवाहन केलं की आगामी 50 वर्षांसाठी ही जननी जन्मभूमी भारतमाताच एकमेव आराध्य देवी मानली जावी.
पारतंत्र्यात असलेल्या राष्ट्रासाठी मुक्ती हेच सर्वात मोठं पुण्यकार्य आहे. त्यामुळे वैयक्तिक मुक्तीसाठी केली जाणारी पारंपरिक पूजा बाजूला ठेवून देशाच्या मुक्तीसाठी सर्व शक्ती एकत्रित करणं हाच खरा धर्म आहे. त्यांच्या या विचारांनी राष्ट्रासाठी केलेल्या त्यागाला आणि बलिदानाला एक धार्मिक पावित्र्य दिलं. विशेष म्हणजे त्यांचं हे आवाहन 1897मध्ये केलं गेलं आणि बरोबर 50 वर्षांनंतर 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं, ज्यामुळे त्यांच्या विचारांना एक दैवी आणि भविष्यवेध महत्त्व प्राप्त झाले. स्वामी विवेकानंदांची शिष्या असलेल्या भगिनी निवेदिता यांनी भारतमाता या संकल्पनेला दृश्यात्मक रूप देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी 1905मध्ये अबनींद्रनाथ टागोर यांनी काढलेल्या भारतमाता या चित्राला प्रेरणा दिली आणि त्याचं महत्त्व ओळखलं. हे चित्र मूलतः बंगामाता म्हणून संकल्पित केलं होतं, परंतु निवेदिता यांनी त्याला भारतमाता या अखिल भारतीय प्रतीकात रूपांतरित केलं. या चित्रात भारतमातेला भगवं वस्त्र परिधान केलेल्या चार भुजाधारी हिंदू देवीच्या रूपात दर्शवलं आहे. तिच्या हातात ज्ञान, अन्न, वस्त्र आणि दीक्षा यांची प्रतीकं आहेत. निवेदिता यांनी या चित्राचं महत्त्व ओळखून त्याच देशभरातील आंदोलनांमध्ये पोस्टर आणि बॅनरवर मोठ्या प्रमाणात पुनर्मुद्रण करण्यास मदत केली. त्यांनी बंगामाता प्रतीकाला भारतमाता या राष्ट्रीय प्रतीकांमध्ये रूपांतरित करण्याची दूरदृष्टी दाखवली. त्यांनी अमूर्त विचारांना मूर्त रूप देऊन ते सामान्य लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवलं, ज्यामुळे स्वातंत्र्य चळवळीला एक शक्तिशाली दृश्यात्मक ओळख मिळाली. योगी अरविंद यांनी आध्यात्मिक राष्ट्रवाद ही संकल्पना मांडली. त्यांच्या मते भारत हा केवळ एक भौगोलिक भूभाग नसून एक सजीव आध्यात्मिक सत्ता आहे. त्यांनी राष्ट्रीयत्व आणि सनातन धर्म यांना समानार्थी मानलं. अरविंदांनी वंदे मातरममधील दुर्गा या शब्दाला भारतमातेचेच एक रूप मानले आणि स्पष्ट केलं की भारतीय संकल्पनेत हिंदू देवी देवतांचा उल्लेख असणं हा अपरिहार्य आहे. अरविंदांनी स्वातंत्र्य लढ्याला एक पवित्र योग मानले. त्यांच्या मते भारताची मुक्ती ही केवळ राजकीय मुक्ती नसून संपूर्ण मानवतेच्या आध्यात्मिक उत्थानासाठी आवश्यक आहे. हे दृष्टी राष्ट्रवादाला एका उच्च नैतिक आणि वैश्विक स्तरावर घेऊन जाते. त्यांच्यासाठी भारतमाता ही निव्वळ एक प्रतीक नाही, तर ती एक आध्यात्मिक सत्ता आहे आणि तिचं रक्षण करणे हे देशभक्तीचं एक सर्वोच्च रूप आहे. स्वामी विवेकानंद आणि अरविंदांसारख्या विचारवंतांनी भारतमाता ही संकल्पना वैचारिक पातळीवर मांडली, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ती आपल्या दैनंदिन जीवनाचा आणि संघटनेचा अविभाज्य भाग बनवली. भारत माता की जय हा जयघोष संघ प्रार्थनेचाच भाग आहे. संघाच्या प्रार्थनेत भारत मातेचं वंदन केलं जातं. या प्रार्थनेद्वारे स्वयंसेवक स्वतःला भारत मातेच्या कार्यासाठी समर्पित करण्याची शपथ घेतात. भारत माता की जय हा जयघोष या विचारांचा एक प्रकारे केंद्रबिंदू आहे. संघाने ही घोषणा लोकांच्या मानसिकतेत आणि सवयींमध्ये अधिक खोलवर रुजवली.
भारतमाता हे संकल्पनेची सर्वात मूर्त आणि अद्वितीय अभिव्यक्ती म्हणजे वाराणसीतील भारतमाता मंदिर. हे मंदिर 1936मध्ये स्वातंत्र्य सेनानी बाबू शिवप्रसाद गुप्त यांनी बांधलं आणि महात्मा गांधींनी त्याचं उद्घाटन केलं. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही देवी देवतांची मूर्ती येथे नाही. मंदिराच्या गर्भगृहात अखंड भारताचा एक प्रचंड संगमरवरी नकाशा आहे. त्यालाच पूज्य मानलं जातं. या नकाशात पूर्व पश्चिम असा 32 फूट 2 इंच आणि उत्तर दक्षिण असा 30 फूट 2 इंच एवढा विशाल आहे, जो 762 संगमरवरी तुकड्यांपासून तयार केला आहे. यामध्ये हिमालय आणि इतर 450 पर्वत तसेच 800हून अधिक नद्यांचं चित्रण केलं आहे. भारतमाता ही संकल्पना केवळ एका प्रतिमेपुरती मर्यादित नसून ती भारतीय राष्ट्रवादाच्या वैचारिक आणि भावनिक प्रवासाचं एक महत्त्वपूर्ण प्रतीक आहे. ही संकल्पना आजही भारतीय राजकारण आणि सामाजिक जीवनात अत्यंत महत्त्वाची आहे. ती केवळ स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक नसून राष्ट्रीय अस्मिता, शौर्य आणि एकतेचं एक चिरंतन प्रतीक म्हणून पाहिली जाते. तथापि ही प्रतिमा एकाच वेळी राष्ट्रीय एकात्मतेचे आणि समर्पणाचं प्रतीक म्हणून प्रेरित करते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.